गोदूताई वसाहतीच्या अंतर्गत सर्वांगीण विकासासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारकडून आणण्याची प्रतिज्ञा आडम मास्तर यांनी घेतली.
गोदूताई परुळेकर महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्था अ ब क ची रौप्य महोत्सवी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट एम एच शेख, संस्थेच्या चेअरमन फातिमा बेग, शकुंतला पाणीभाते, नसीमा शेख, विल्यम ससाणे, निलोफर शेख, आरिफा शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक युसुफ शेख मेजर यांनी केलं. वार्षिक लेखापरीक्षण अहवाल संस्थेचे व्यवस्थापक गजेंद्र दंडी यांनी मांडला. त्याला वार्षिक सर्वसाधारण सभेनं एकमतानं मंजुरी दिली. सूत्रसंचालन संस्थेचे मुख्य व्यवस्थापक विल्यम ससाणे यांनी केलं. याप्रसंगी बोलताना नरसय्या आडम मास्तर यांनी गोदूताई वसाहतीच्या अंतर्गत सर्वांगीण विकासासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारकडून आणण्याची प्रतिज्ञा घेतली.
देशाच्या पंतप्रधानाला मी विनंती केली, साहेब गोदूताईची वसाहत आहे, पन्नास हजार लोक राहतात त्या ठिकाणी, सगळे बिडी कामगार, यंत्रमाग कामगार, रेडीमेड कामगार, सगळी श्रमजीवी माणसं. तिथं चालायला रस्ते नाहीत साहेब, आणि ते ड्रेनेज नाही झालं आमच्या महिला जिवंत राहू शकत. आपण म्हणता बेटी पढाओ बेटी महिला करता, तुम्ही मोठमोठ्या घोषणा करता, तर या गोदूताई करता मला रस्ते आणि ड्रेनेज इथलं कचरा शंभर कोटी रुपये द्या.
तरी आम्ही तुमच्या इथं काय आणणार नाही, कारखाने आणणार नाही. तुम्ही असाल की नाही मला माहित नाही, जे मूळ सभासद आहेत त्यांना माहित आहे, त्यांना कारखानदार सांगायचे आम्ही गोदूताईमध्ये कारखाने नेणार नाही, इथं जर नेलो लाल बोट्याची दादागिरी होईल, ते सांगतील तसं आम्हाला वागावं लागेल. म्हणून त्यांनी आंदोलन केलं, विरोध केला, सरकार दरबारी पत्रव्यवहार केला, आपण सोडलं नाही. त्या प्रत्येक कारखानदाराला इथं आहे, प्रत्येक कारखानदाराला.